एक, दोन, तीन, करा चालू. तर चला मित्रांनो, सेम टू सेम कलर शोधायचा आहे आणि खात राहायचा आहे अनलिमिटेड कच्ची दाबेली. तर चला यश, चालू कर. सेम टू सेम कलर काढायचा. थांब थांब थांब.
ग्रीन नाही.
चल रितिका, काढ चल. सेम टू सेम कलर. थांब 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 थांब, मी ये. मागे या, चला मागे या तुम्ही.
हो, तुलाच माहित असणार.
नाही, चल.
कोणता कलर आहे?
मला थोडी माहिती आहे. रेड नाही नाही. चल ये माग. तिकडे दाखवायचं, तिकडे दाखवायचं, तिकडे कॅमेरामध्ये दाखवायचं. हा नाही, चला. अरे इकडे ये, चल इकडे ये, मागे ये, चल या साईडला. रेड नाही.
मला कळलं.
असं इकडे मागं थांबायचं, चल मागं थांबायचं असं. नाही, चल.
मला कळलं, कळलं.
हा चल मागं थांब, चल मागं थांब.
हा पर्पल आणि हा पर्पल.
बरोबर आहे, चल खात राहतो तोपर्यंत. यस, चल. ब्लॅक. तिकडे दाखव, कॅमेरामध्ये दाखवायचं, चल कॅमेरामध्ये दाखव, चल. नाही, चल चल. <laughs> झालं, बरोबर आहे. चल रितिका, चल मागे थांबायचं, मागे जावा, मागे जावा, चला चला.
रेड.
हा बरोबर.
पाठीमागे, पाठीमागे बघा.
चला. चला चल रितिका, तू खात राहा, चल. नाही.
येलो आणि पिंक भेटला तर बाबाला माहित असणार. नाही.
नाही.
पिंक आणि पिंक.
<laughs> बरोबर आहे. चल बाजूला ठेव, चल आता बाजूला ठेव. चल हा, बाजूला ठेवायचं, चला. चल आता मी यश मागं थांब, चल मागं थांब. नाही, चल यश.
बरोबर.
<laughs> चल बाजूला ठेव, बाजूला ठेव, बाजूला ठेव.
आता कमी होत जाते.
कमी होत जाणार आता. थांब थांब, मी आहे, थांब मी आहे. कमी होत जाणार आता. नाही, चल रितिका. ब्लॅक. नाही, चल ये माग. Black black. <laughs> चला यश.
ग्रीन.
नाही.
येलो.
<laughs> चल यश, चारच राहिले आता, दोनच कलर आहेत. Wrong wrong wrong.
नाही झालं.
या दोन्हीपैकी कुठला आता?
नाही.
अरे चल यश.
दे.
<laughs> आता मी.
मी आहे.
मी आहे, मी आहे. झाले. <laughs> चला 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 चला.